सादळे मादळे इथल्या ग्रामसभेत प्रचंड गोंधळ झाला. लोकनियुक्त सरपंच पंडित बाबू बिडकर यांच्यावर अविश्वास ठराव आणावा, तसंच ग्रामपंचायत अथवा ग्रामसभेची परवानगी न घेता सुरू झालेले परमिट रूम आणि बियर बार बंद करावेत, या विषयावरून या ग्रामसभेत जोरदार खडाजंगी झाली. ग्रामस्थ आणि ग्रामपंचायत पदाधिकारी यांच्यात एकमेकांच्या अंगावर धावून जाण्याचा प्रकार झाला, तर काही संतप्त महिलांनी दारूबंदी व्हावी यासाठी ग्रामपंचायतीला टाळे ठोकण्याचा प्रयत्न केला.
करवीर तालुक्यातील सादळे मादळे ग्रामपंचायतीचे लोकनियुक्त सरपंच म्हणून पंडित बाबू बिडकर निवडून आले होते. पण सरपंच पंडित बिडकर यांना अर्धांगवायूचा झटका आल्यानं त्यांना 4 मार्च 2024 रोजी उपचारासाठी दवाखान्यात भरती केलं होतं. पण 20 मे 2024 रोजी झालेल्या ग्रामसभेला सरपंच पंडित बिडकर उपस्थित असल्याचं कागदोपत्री दाखवलंय. त्यांची बोगस सही असल्याचं सांगत ग्रामस्थांनी ग्रामसभेची मागणी केली होती. त्यानुसार सोमवारी सादळे मादळेची ग्रामसभा झाली. सुरुवातीला ग्राम अधिकारी अमर बांदल यांनी ग्रामसभेच्या अध्यक्षांची निवड करण्याचा विषय वाचल्यानंतरच वादाला सुरुवात झाली. अखेर उपसरपंच सतीश चौगुले यांची अध्यक्षपदी निवड करण्यात आली. दरम्यान जिल्हा परिषद शाळा आणि आरोग्य पथकाबाबत ग्रामस्थांनी तक्रारी केल्या, तर सरपंच पंडित बिडकर शारीरिकदृष्ट्या कार्यक्षम नसल्यानं त्यांच्यावर अविश्वास ठराव आणून सरपंच पदासाठी पुन्हा निवडणूक घ्यावी अशी मागणी अमीर पटेल यांनी केली. त्यावरून पुन्हा वादाला सुरुवात झाली. दोन्ही गटाचे ग्रामस्थ चांगलेच आक्रमक झाले. दुसरीकडे सादळे मादळे गावच्या हद्दीत ग्रामपंचायतीची परवानगी न घेता 2 बियर बार सुरू आहेत हा मुद्दा चर्चेला आला. त्यातील एक बियर बार तंटामुक्त समितीचे अध्यक्ष उत्तम निवृत्ती चौगुले यांचा असल्यानं वादाला तोंड फुटलंय. त्यातून एकमेकांच्या अंगावर धावून जाण्याचा प्रकार घडला. अखेर पोलिसांनी हस्तक्षेप करत ग्रामस्थांना शांत केलं. दरम्यान काही महिलांनी गावात दारूबंदी झाली पाहिजे या मागणीसाठी ग्रामपंचायतीला टाळे ठोकण्याचा प्रयत्न केला. सादळे मादळे ग्रामपंचायत कार्यालयासमोर जोरदार घोषणाबाजी करत सोमवारची ग्रामसभा प्रचंड वादळी ठरली.